लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने आधीच आपला उमेदवार जाहीर केला आहे, तर महायुतीने पुन्हा एकदा संजय मंडलिक यांच्या नावावर काल शिक्कामोर्तब केले आहे. आज गडहिंग्लज शहरात हजारो जणांच्या उपस्थितीत भव्य असा पदाधिकारी मेळावा घेण्यात आला व मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नवीन पदाधिकारी यांची देखील निवड करण्यात आली व त्यांना नियुक्तपत्र देखील देण्यात आले. यावेळी संजय मंडलिक यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून विजय आमचा व आम्ही केलेल्या विकास कामावर आम्ही जिंकणार असे सांगितले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हचे अभिजित मांगले यांनी.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कालच महायुतीतून संजयदादा मंडलिक यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. संजयदादा मंडलिक यांनी गडहिंग्लजमध्ये भव्य असा पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतलेला आहे व ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत स्वतः संजयदादा मंडलिक आहेत. दादा नमस्कार. आजपासून तुमचा हा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, काय सांगायला दौऱ्यानंतर?
खरं म्हटलं तर प्रचाराचा शुभारंभ अजून व्हायचा आहे. उमेदवारीची घोषणा कालच झाली. अधिकृत उमेदवारी अर्ज भरायची मुदत 12 तारखेपासून 19 तारीख आहे. त्यावेळी तर मी फॉर्म भरणार आहे. मी प्रत्येकाच्या प्रचाराला सुरुवात अजून व्हायची आहे, तरीसुद्धा पुढच्या काळामध्ये प्रचाराची रणनीती काय असावी यासाठी कार्यकर्त्यांचा नियोजनाचा मेळावा होता आणि त्या मेळाव्याला सुद्धा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये काय घडणार आहे याची नांदी या निमित्तानं दिसून आली.
विरोधक उमेदवार जे आहेत छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल काय सांगाल?
मी उमेदवारांच्या व्यक्तिगत त्यांच्या विरोधात मी उभा नाही. मी महायुतीचा उमेदवार आहे, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आणि त्यांचं काम आणि आमचं काम यांच्या तुलनेवर आम्ही निवडणुकीला उभा आहे.
अबकी बार 400 बार हे जे आपण वृद्धवाक्य धरून सर्व महायुती निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे, ह्याबद्दल काय सांगाल दादा?
100% अबकी बार 400 बार हे पूर्ण होणार आहे. तर मोदीजींचं असलेलं देशातलं नेतृत्व, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची वाढलेली उंची, या देशामध्ये केलेल्या सर्व समाज घटकांसाठी केलेलं काम यामुळे निश्चितपणानं मागच्या वेळेपेक्षा अधिक ताकदीनं महायुतीचे उमेदवार निवडून येणार आहेत. त्यामुळे 400 पार 100% होणार आहे.
Kolhapur Live चॅनलच्या आमच्या माध्यमातून आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल, खरं म्हटलं तर UPAचा काळ जो 2004पासून 2014पर्यंत होता, त्या काळामध्ये झालेली विकासाची कामं आणि 2014पासून 2024पर्यंत NDAच्या काळामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकासाची कामं, देशाची प्रगती, देशाची वाढलेली सन्मान आणि उंची याचा अभ्यास निश्चितपणानं मतदार करतील आणि निश्चितपणानं वाढलेल्या या उंचीच्या निमित्तानं भरभरून असं मतदान हे महायुतीच्या उमेदवारांना करतील.
धन्यवाद दादा.
Thank you.